छावा फक्त पैदा करून चालत नाही, तर तसा घडवावा देखील लागतो आणि असाच छावा छत्रपती शिवाजीराजे यांनी घडवला. छत्रपती संभाजी महाराज म्हणजेच संभाजी राजे शिवाजी राजे भोसले हे मराठा राज्याचे दुसरे छत्रपती, राजा, लेखक, विचारवंत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे उत्तराधिकारी होते. भारतातून विजापूर आणि गोवळकोंड्याचे राज्य संपवण्यात संभाजीराजे यांनी मोठी भूमिका बजावली. संभाजीराजे त्यांच्या शौर्य आणि विद्वत्तेसाठी प्रसिद्ध होते. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी हिंदू धर्मग्रंथ, संस्कृत आणि मराठी भाषांवर चांगले प्रभुत्व मिळवले होते आणि उत्कृष्ट साहित्य निर्माण केले. मुघल राजा औरंगजेबाशी त्यांचा संघर्ष ऐतिहासिकदृष्ट्या प्रसिद्ध आहे. संभाजीराजांनी त्यांच्या छोट्या कारकिर्दीत दोनशे दहा युद्ध लढली आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या सैन्याचा कोणत्याही युद्धामध्ये पराभव झाला नाही. त्यांच्या शौर्यामुळे त्रस्त होऊन औरंगजेबाने शपथ घेतली होती की छत्रपती संभाजीराजे पकडले जाईपर्यंत तो त्यांचा किमोश म्हणजेच डोक्यावरचा टोप घालणार नाही. जय शिवराय मित्रांनो, मी श्रीपाद. संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. ते महान छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या पहिल्या पत्नी सईबाई यांचे पुत्र होते. ते अडीच वर्षांचे असतानाच त्यांच्या आईचे निधन झाले. आईच्या निधनानंतर शंभूराजे यांचे संगोपन त्यांच्या आजी म्हणजेच जिजाऊ आईसाहेब यांनी केले. संभाजीराजे केवळ त्यांच्या आजीच्या जवळचे नव्हते, तर ते त्यांचे आजोबा शहाजी महाराज यांच्याही जवळचे होते. त्यांचा मुलगा शिवाजी महाराजांप्रमाणेच जिजाबाईंनीही त्यांचा नातू संभाजीमध्ये देशभक्ती, धार्मिक प्रेम, हिंदू स्वराज्य, देव, देश, धर्म आणि आदर्श जीवनाची मूल्ये रुजवली. याशिवाय त्यांनी काशीराम शास्त्रींकडून गणित, तर्कशास्त्र, भूगोल, इतिहास, पुराण, रामायण, व्याकरण इत्यादींचे ज्ञान घेतले. त्यांचे वडील छत्रपती शिवाजी यांनी त्यांना शारीरिक प्रशिक्षण देखील दिले. वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी त्यांनी तीन संस्कृत ग्रंथ लिहिले. बुधभूषण, नखशिखा, नायिकाभेद आणि सतशतक हे त्यांच्या प्रगल्भ पांडित्याचे साक्ष देतात. छत्रपती शिवाजी राजांचे ज्येष्ठ पुत्र असल्याने संभाजी महाराज हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीसाठी वडिलांच्या प्रयत्नाचे निरीक्षण करत मोठे झाले.
मराठा साम्राज्याचे राजपुत्र म्हणून संभाजींनी एकापेक्षा जास्त वेळा आपले शौर्य आणि लष्करी कौशल्य सिद्ध केले. त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी रामनगर येथे पहिली लढाई लढली आणि जिंकली देखील. सोळाशे पंच्याहत्तर शहात्तर दरम्यान त्यांनी गोवा आणि कर्नाटकमध्ये यशस्वी मोहिमा राबवल्या. जीवबाई, ज्यांना येसुबाई म्हणूनही ओळखलं जातं, त्या संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या. या वैवाहिक संबंधानंतर छत्रपती शिवाजीराजांनी कोकण प्रदेशावर नियंत्रण मिळवले. शाहू पहिला हा संभाजीराजे आणि येसुबाई यांचा मोठा मुलगा होता. एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये शिवाजी महाराजांचे निधन झाले, तेव्हा संभाजी महाराजांच्या सावत्र आई सोयराबाईंनी त्यांच्या सावत्र भावाला म्हणजेच राजाराम यांना मराठा साम्राज्याचा पुढचा राजा होण्यास सांगितले. ही बातमी ऐकताच संभाजीराजांनी पन्हाळा किल्ला आणि रायगड किल्ला जिंकला. वीस जुलै सोळाशे ऐंशी रोजी हिंदू परंपरेनुसार त्यांचा राज्याभिषेक झाला आणि ते मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती बनले. राजा झाल्यावर त्यांनी शककर्ता आणि हिंदवी धर्मोद्धारक ही पदवी धारण केली. त्यांनी सोयराबाई आणि शिर्के घराण्यातील त्यांच्या समर्थकांना आणि शिवाजी महाराजांच्या हत्येचा कट रचल्याबद्दल त्यांच्या मंत्र्यांनाही मृत्यूदंड दिला. त्यांनी एक नवीन शाही शिक्का बनवून घेतला, ज्यावर लिहिलेलं होतं, श्री शंभव शिवजन्ममुद्रास्य दौरीव राजते, यांका सेविनी कोणताही हिशोब ठेवत नाही. याचा अर्थ भगवान शिवाचे भक्त आणि शिवाजीचे पुत्र संभाजी यांचे राज्य आकाशापर्यंत पसरलेले आहे आणि सर्व प्रजेसाठी कल्याणकारी आहे. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर तीन महिन्यांनी संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. छत्रपती होताच त्यांनी अनेक लोककल्याणकारी कामे केली. सार्वजनिक रस्ते आणि ड्रेनेज सिस्टीमचे नूतनीकरण केले. शेतकऱ्यांवरील कर कमी केले. लोकांना मोफत उपचार आणि औषधे दिली. संभाजी महाराजांनी त्यांच्या प्रांतामध्ये हिंदू पुनर्निर्माण समिती नावाचा एक वेगळा विभाग स्थापन केला, ज्यांनी पूर्वी इतर धर्म स्वीकारले होते. संभाजी महाराजांच्या इतिहासात हर्सुल गावातील कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणाला मुघलांनी जबरदस्तीने मुस्लिम बनवले होते. त्याने पुन्हा हिंदू धर्मात येण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या गावातील स्थानिक ब्राह्मणांनी त्याचे ऐकले नाही. शेवटी कुलकर्णी संभाजी महाराजांना भेटले आणि त्यांना त्यांच्या दुर्दशेबद्दल सांगितले.
संभाजी महाराजांनी ताबडतोब त्यांचा धर्मांतरण समारंभ आयोजित केला आणि त्यांना पुन्हा हिंदू बनवले. संभाजी महाराजांच्या या उदात्त प्रयत्नामुळे अनेक धर्मांतरित हिंदूंना पुन्हा हिंदू धर्मात येण्यास मदत झाली. संभाजी महाराजांच्या इतिहासामध्ये बुरहानपूरवरील हल्ला खूप प्रसिद्ध होता, कारण छत्रपती झाल्यानंतर संभाजी महाराजांचे हे पहिले युद्ध होते. या युद्धात वीस हजारच्या मराठा सैन्याने मुघल सैन्याचा पराभव केला आणि खानदेशातील औरंगजेबाची राजधानी लुटली. छत्रपती शंभूराजांनी त्यांच्या प्रजेला प्राधान्य दिले. सोळाशे ऐंशीमध्ये त्यांनी राज्यातील गरिबी आणि अन्नटंचाई भरून काढण्यासाठी औरंगजेबाच्या खानदेश सुबाची राजधानी असलेल्या बुरहानपूरवर हल्ला केला. या हल्ल्यात मराठ्यांना एक प्रचंड मोगल खजिना मिळाला. खानदेश आणि बुरहानपूरमध्ये मुघलांचा पराभव केल्यानंतर संभाजी महाराजांनी म्हैसूरवर हल्ला केला. संभाजीराजांनी इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये वोडेयार राजवंशाविरुद्ध दक्षिण म्हैसूर मोहीम सुरू केली. त्यावेळी वोडेयार घराण्याचा राजा वोडेयार चिक्कदेवराय होता. चिक्कदेवराय हा खूप चिडखोर राजा होता. संभाजी महाराजांना शरण जाण्याऐवजी त्याने मराठा सैन्यावर हल्ला केला. परिणामी संभाजी महाराजांनी आपल्या प्रचंड सैन्यासह जोरदार लढाई केली आणि युद्ध जिंकले आणि चिक्कदेवरायाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. त्यानंतर पोर्तुगीजांनी मुघलांना व्यापारात मदत केली आणि मुघलांना त्यांच्या प्रदेशातून जाण्याची परवानगी दिली. संभाजी महाराजांचे मुख्य उद्दिष्ट मुघल आणि पोर्तुगीज यांच्यातील संबंध तोडणे होते. म्हणूनच संभाजीराजांनी युद्धात पोर्तुगीजांवर हल्ला करून त्यांचा पराभव केला, त्यांचा किल्ला उद्ध्वस्त केला, पोर्तुगीज खजिना आणि शस्त्रे जप्त केली आणि पोर्तुगीज सेनापतींना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. याशिवाय छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या छोट्या आयुष्यात एकूण एकशे वीस युद्धे लढली आणि ते अजिंक्य राहिले आणि ती सर्व युद्धे जिंकली. इतिहासात अलेक्झांडरसारखे फार कमी राजे झाले आहेत ज्यांना पराभूत करणे अशक्य होते. छत्रपती संभाजी महाराज हे त्या निवडक राजांपैकी एक आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनी भारतातून मुघलांना पूर्णपणे उखडून टाकण्याची योजना आखली. हे आणि पुढील कारवाईचे नियोजन करण्यासाठी संगमेश्वर येथे एक गुप्त बैठक बोलावण्यात आली. गणोजी शिर्के हे संभाजी महाराजांचे मेहुणे होते. संभाजी महाराजांनी त्यांना वतनदारी आणि जहागिरी देण्यास स्पष्टपणे नकार दिला. म्हणून गणोजी शिर्के यांनी मुघलांशी हातमिळवणी केली.
गणोजीने संभाजींच्या विश्वासघात केला आणि मुघल सरदार मुकर्रब खानला संभाजी महाराज संगमेश्वरमध्ये असल्याची माहिती दिली. संभाजीराजे त्यांच्या मोहिमांमध्ये वापरलेले गुप्त मार्ग फक्त मराठ्यांनाच माहीत होते. गणोजीने मुकर्रब खानला संगमेश्वरला जाणाऱ्या गुप्त मार्गाबद्दल सांगितले. संभाजी महाराजांनी काही सरदारांना आणि विश्वासू मंत्र्यांना संगमेश्वरला बोलावले होते. एका गुप्त बैठकीनंतर गावकऱ्यांच्या विनंतीवरून त्यांनी त्यांच्या शब्दांचा आदर करण्यास आणि काही काळ वाट पाहण्यास सहमती दर्शवली. त्यांनी आपल्यासोबतचं सैन्य रायगडावर पाठवले आणि फक्त दोनशे सैनिक, त्यांचे मित्र आणि सल्लागार कवी कलश आणि पंचवीस विश्वासू सल्लागार सोबत ठेवले. संभाजी महाराज गाव सोडत असताना दहा हजार मुघल सैन्यांनी त्यांना आणि त्यांच्या साथीदारांना घेरले. सर्वांनी मोघल सरदारांशी शौर्याने लढा दिला. इद्र गावामध्ये एक भयानक रक्तपात झाला, जिथे संभाजी राजांच्या सैन्याने सर्व शक्तीनिशी प्रचंड मुघल सैन्याचा सामना केला. पण शेवटी एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचा मित्र कवी कलश यांना विश्वासघाताने मुघलांनी कैद केले. सर्वप्रथम झुल्फिकार खान आपल्या सैन्यासह छत्रपती संभाजी भोसले आणि कवी कलश यांना कराड बारामती मार्गे बहादूरगडला घेऊन गेला. त्यानंतर त्यांच्या शेवटच्या दिवसात त्यांना भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या संगमावर वसलेल्या तुळापूर गावात नेण्यात आले, जिथे औरंगजेबाने त्या दोघांनाही अतिशय अमानुष वागणूक दिली. शंभूराजे आणि कवी कलश या दोघांनीही त्यांच्या पूजनीय देवीचे नाव जगदंब जगदंब असे म्हणत हे सर्व सहन केले. या अपमानास्पद कृत्यानंतर संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या दरबारात नेण्यात आले, जिथे औरंगजेबाने संभाजी महाराजांसमोर आपल्या अस्तित्वासाठी तीन अटी ठेवल्या. पहिली अट, सर्व मराठा किल्ले काबीज करा आणि मराठा साम्राज्याचे लपवलेले खजिने उघड करा. नंबर दोन, मुघल दरबारातील अधिकारी असलेल्या मुघल देशद्रोह्यांचे नाव उघड करा आणि नंबर तीन, इस्लाम स्वीकारा. छत्रपती संभाजी महाराजांनी सर्व अटी नाकारल्या. जेव्हा औरंगजेबाने त्यांना पुन्हा इस्लाम स्वीकारण्यास सांगितले, तेव्हा संभाजीराजे म्हणाले, धर्म माझे जीवन आहे आणि मी ते सोडू शकत नाही. त्याच्या अटी नाकारल्यामुळे औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचा अमानुष छळ करण्यास सुरुवात केली आणि शेवटी मुघलांनी निर्घृणपणे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली.
अशा प्रकारे संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती देऊनही आपला हिंदू धर्म आणि स्वाभिमान सोडला नाही. त्यांच्या बलिदानामुळे सर्व मराठे आणि इतर हिंदू राज्ये एकत्र आली आणि मुघलांविरुद्ध लढली, ज्यामुळे काही वर्षातच मुघल साम्राज्याचा अंत झाला. छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर ही पदवी दिली जाते, कारण छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू स्वराज्याचे रक्षण केले आणि हिंदू धर्माची अस्मिता जपली. त्यांचे शौर्य आणि उच्च चारित्र्य येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी राहील. ही संपूर्ण माहिती विकिपीडियावरून संकलित आहे.